मित्रांनो, नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लागू करण्यात आलेली आहे, ज्याची प्रक्रिया दिनांक 1 जुलै 2024 पासून चालू करण्यात आलेली आहे. योजना लागू झाल्यानंतर लगेचच 2 दिवसात म्हणजेच दिनांक 2 जुलै 2024 रोजी यातील काही नियम व अटीमध्ये एकूण 7 महत्त्वाचे बदल केले आहेत. त्या बदललेल्या नियम व अटींबरोबरच काय आहे ही योजना, या योजनेकरता कोणकोणत्या महिला पात्र असणार आहेत, कोणकोणती कागदपत्रे यासाठी लागणार आहेत, याचा अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, प्रत्येक मुद्दा महत्त्वाचा आहे, समजून घेणे महत्त्वाचे आहे, तरी व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका. तसेच व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी आपण माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर अशाच उपयुक्त व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया ही व्हिडिओ. काय आहे ही योजना. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना महिन्याला रुपये 1,500 दिले जाणार आहेत, जे थेट त्या महिलेच्या आधार लिंक केलेल्या स्वतःच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. तसेच या योजनेकरता अर्ज करणारी महिला केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1,500 रुपयेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. या योजनेची अंमलबजावणी म्हणजेच अर्ज भरण्याची प्रक्रिया 1 जुलै 2024 पासून सुरू झाली आहे. अर्ज करण्याची मुदत या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज भरण्याकरता 1 जुलै 2024 पासून 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदत देण्यात आली आहे. 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1,500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. आता जाणून घेऊया या योजनेचा लाभ कुणाकुणाला घेता येणार आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2,50,000 रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. नवीन बदलानुसार याला लागणारी कागदपत्रे पुढील आवश्यक कागदपत्रांच्या सदरामध्ये दिली आहेत. लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे गरजेचं आहे. परराज्यातील जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा महिलाही पात्र असतील. राज्यातील अविवाहित, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. 21 वर्ष पूर्ण केलेल्या 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या महिलेचं बँक खातं असणे आवश्यक आहे. नवीन बदलानुसार अविवाहित महिलाही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. कुणाकुणाला लाभ घेता येणार नाही. अपात्र लाभार्थी, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्र वार्षिक उत्पन्न 2,50,000 रुपयांपेक्षा अधिक आहे अशा महिला अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त नंतर निवृत्ती वेतन घेत आहेत अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेत असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच ज्यांच्याकडे ट्रॅक्टर वगळून इतर चारचाकी वाहनं आहेत अशा कुटुंबातील सदस्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही. जर या सर्व अटीनुसार तुम्ही या योजनेच्या लाभासाठी पात्र असाल तर आपल्याकडे कोणकोणती कागदपत्रे असली पाहिजेत हे आपण आता जाणून घेऊया. योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. लाभार्थी महिलेकडे स्वतःचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. अर्जदार महिलेचे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला लागणार आहे. अथवा जर अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यातील जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर त्यांच्या पतीचा जन्म दाखला, पतीचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा 2,50,000 रुपयांचा उत्पन्नाचा दाखला अथवा जर उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत गरजेची आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो, शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र जोडणे आवश्यक आहे. या योजनेसाठीचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲप, सेतू सुविधा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध असणार आहेत. प्रक्रिया काय असणार आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता.
ज्यासाठी संकेतस्थळ उपलब्ध करून दिले जाईल. अर्ज करण्याची ही संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणार आहे. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा ही अंगणवाडी केंद्रात, बालविकास अधिकारी कार्यालय, ज्यामध्ये नागरी, ग्रामीण, आदिवासी कार्यालये येतात, तसेच ग्रामपंचायती, पालिका वॉर्ड, सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. पात्र महिलेचा भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास अधिकारी कार्यालय तसेच ग्रामपंचायती, पालिका वॉर्ड, सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचे स्वरूप दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल अशी मी आशा करतो व व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.